विधान परिषद निवडणुकीआधी महाविकास आघाडीमधील राजकीय नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालं. वाद एवढा वाढला की ठाकरेंनी थेट महाविकास आघाडी सोडण्याची धमकी दिल्याचं समजतंय. नेमकं काय घडलं बघूया. विधान परिषद निवडणुकीआधी महाविकास आघाडी धुसफूस. महाविकास आघाडी सोडण्याची उद्धव ठाकरेंची धमकी. उद्धव ठाकरे शरद पवारांसाठी not reachable. Vidhan Parishad निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर विजयी झाले. मात्र या निवडणुकीआधी महाविकास आघाडीत मोठं राजकीय नाट्य घडलं. शिवसेना ठाकरे गटाचे केवळ 16 आमदार आहेत. विजयासाठी 23 मतांची गरज होती. उर्वरित 7 मतांसाठी नार्वेकर काँग्रेसच्या अतिरिक्त मतांवर अवलंबून होते. ही मतं पदरात पाडून घेण्यासाठी ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये मोठा वाद झाल्याची माहिती समोर येते आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मिलिंद नार्वेकरांना मतं द्यायची की शेकापच्या जयंत पाटलांना, यावरून काँग्रेसमध्ये 2 गट पडले. पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, नसीम खान, नाना पटोले यांनी ठाकरेंच्या बाजूने कौल दिला, तर विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात जयंत पाटलांना मतं देण्याच्या बाजूने होते. ज्या 8 आमदारांचा कोटा काँग्रेसनं ठरवून दिला त्या आमदारांवर ठाकरेंचा विश्वास नव्हता. ते आमदार क्रॉस वोटिंग करतील आणि नार्वेकरांना दगाफटका होईल अशी भीती ठाकरेंना वाटत होती. ठाकरेंच्या शिवसेनेने पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, यशोमती ठाकूर, नितीन राऊत, ऋतुराज पाटील, अमित देशमुख, धीरज देशमुख आणि अस्लम शेख या 8 आमदारांची यादी दिली. मतदानाच्या आदल्या रात्री इंटरकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये काँग्रेसचे प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथला आणि उद्धव ठाकरेंची बैठक झाली. या बैठकीत जोरदार वादावादी झाली. निकाल विरोधात गेल्यास महाविकास आघाडी सोडण्याची धमकी उद्धव ठाकरेंनी दिली. मतदानाच्या आदल्या रात्री शरद पवारांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधण्यासाठी अनेकदा फोन केले. मात्र उद्धव ठाकरे पवारांसाठी not reachable राहिले अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे. दरम्यान असं काही घडलं नाही. महाविकास आघाडीत कसलीही धुसफूस नाही असा दावा शिवसेना ठाकरे गटानं केला.
रिस्पॉन्स दिला नाही ठाकरेंना, अशा देखील बातम्या येत आहेत. काय तर
बातम्याच येत्या फक्त,
असं झालंय का?
असं काही झालेलं नाही. अशी बैठकच झाली नाही तर धुसफूस व्हायचं काय?
अखेर शिवसेना ठाकरे गटाला ज्याची भीती होती तेच झालं. काँग्रेसच्या काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं, त्यामुळे जयंत पाटील हे महाविकास आघाडीचे तिसरे उमेदवार पराभूत झाले. ठाकरे गटाचे नार्वेकर आमदार म्हणून विजयी झाले. मात्र या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीतल्या एकीला तडे गेल्याचं स्पष्ट दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.